घरातील एखादा सदस्य दारू पिऊन आला तर त्याचे घरात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती परिणाम होतात. मात्र एखादा शिक्षक वर्गातच दारू पिऊन येत असेल तर त्या विद्यार्थ्याची अवस्था काय असेल? असाच काहीसा प्रकार जालना जिल्ह्यातील सेवली येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये घडत आहे. या प्रकरणात विद्यार्थ्यांनी थेट मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दारुड्या शिक्षकाची तक्रार केली आहे. दहावी बोर्डाची परीक्षा काही दिवसांवरती येऊन ठेपलेली असताना जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने जालना तालुक्यातील सेवली जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापक पदाची जबाबदारी चौकशीच्या फेऱ्यात अडकलेल्या एका दारुड्या शिक्षकाकडे सोपवल्याचा आरोप शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षांसह विद्यार्थ्यांनी केला आहे. जालना तालुक्यातील सेवली येथील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत शिक्षक रामेश्वर काकड हे सतत शाळेमध्ये मद्यप्राशन, गुटखा सेवन करत येतात. नशेमध्ये विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिकवत नसल्याच्या तक्रारी गेल्या अनेक महिनाभरांपासून यांची चौकशी प्रलंबित असताना देखील जिल्हा परिषद प्रशासनाने मुख्याध्यापक असलेले जाधव यांचा पदभार काढून काकड यांना सोपवण्याचा तुघलकी निर्णय घेतला. दहावी परीक्षेच्या तोंडावर जिल्हा परिषद प्रशासनाने घेतलेल्या या निर्णयाविरोधी सेवली शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षांसह शेकडो विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांची भेट घेत ठिय्या आंदोलन केले आहे. तसेच दारुड्या मुख्याध्यापकाची तक्रार देखील केली आहे. आणि यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी मुख्याध्यापक काकड यांना पाठविण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
जालना तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल शेवली येथील मुख्याध्यापकाच्या संदर्भामध्ये अनेक तक्रारी इथल्या विद्यार्थ्यांनी केलेल्या होत्या. त्या शिक्षकांची चौकशीसुद्धा लागलेली आहे. परंतु काल त्या शिक्षकाचा मागच्या काळामध्ये चार्ज काढलेला होता, परंतु परत त्यांना काल त्या पदभार देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय झाल्याचा आम्हाला समजलं आणि आज त्या शाळेतील विद्यार्थी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या दालनामध्ये त्यांची भेट घेण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी त्यांचा सगळा प्रकार मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या कानावर टाकलेला आहे. त्यानंतर आम्ही CO madam यांची भेट घेतली आणि त्यांनी सदरील शिक्षकांचा पदभार तात्काळ हटवण्याची किंवा काढण्याची आम्हाला माहिती दिलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की सदरील शिक्षकाचा पदभार तात्काळ काढण्यात येईल. या उपरसुद्धा त्या शिक्षकाविरुद्ध त्यांचा पदभार काढला नाही तर येणाऱ्या काळामध्ये अनेक विद्यार्थी इथं येऊन ही शाळाच मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या दालनामध्ये भरवली जाईल, अशी माझी माहिती आहे.
काय नाव आहे तुमचं?
ज्ञानेश्वर शेजो.
आता आम्ही वर्ग दहावीच्या विद्यार्थिनी आहे आणि आता बोर्डाचे पेपरही जवळ आलेले आहेत ते आहेत आणि ते पेपर स्ट्रिक होणार आहेत. तर आम्हाला हे काकड सर हे शिक्षक शिकवत नाही, म्हणून आमची कुठेतरी व्यवस्था करून द्यावी किंवा आम्हाला दुसरे शिक्षक द्यावे अशी विनंती.
आणि ते आमच्या वर्गावर येतात तर गुटखा, पुडी किंवा दारू पिऊन येतात आणि आम्हाला बसावं पण वाटत नाही. 10 मिनिटं तर शिकवतात ते, पण लय वास येतो त्या. या शाळेचे विद्यार्थी आहेत. आमची तक्रार ही आहे की आम्हाला काकड सर हे आम्हाला शिकवत नाही आणि वर्गात येतात आणि फक्त 10 मिनिटात पूर्ण धडा शिकवून टाकतात आणि दुसरे दुसरे शिक्षक आम्हाला बरोबर एक प्रेड अर्धा धडा शिकवतात आणि दुसऱ्या प्रेडला अर्धा शिकवतात, असे आम्हाला पूर्ण कळते दुसऱ्या विषयाचे. आणि मराठी, इतिहास, भूगोल व राज्यशास्त्र आणि मराठी व्याकरण आणि जलसुरक्षा हे आम्हाला विषय समजून सांगत नाही काकड सर आणि बरोबर शिकवत पण नाही. आणि आम्हाला आता जलसुरक्षाची वही पण आणायला सांगितलेली नाही आहे त्यांनी. आणि आम्ही बोलवायला गेलो की ते फोनवर बोलत बोलत आमच्या वर्गापर्यंत यायला अर्धा तास लावतात आणि फक्त 5 मिनटं उरतात प्रेडचे, तितक्यात येतात आणि म्हणतात की मला वेळ दिला नाही कोणत्याही शिक्षकांनी. आणि त्यांच्या प्रेडला ते कधीच येत नाही, दुसऱ्याच्या प्रेडला म्हणतात की मला थोडासा वेळ द्या, ते कसे देईल?